बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. संगमनेर विधानसभा दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कट्टर हिंदुत्ववादी नेतृत्व असणारे योगेश मनोहर सूर्यवंशी यांची जाहीर सभा व भव्य बाईक रॅलीचे आयोजन संगमनेर बसस्थान ते कोल्हेवाडी रोड मारुती मंदिर जवळ आज शुक्रवार पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी ठीक सात वाजता होणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती योगेश सूर्यवंशी यांनी केली आहे. तसेच येत्या वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमणिका तीन वरील रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून भव्य मतांनी विजयी करा. आपण बघत आहात न्यूज बी एस संगमनेर.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
जय श्रीराम. मी योगेश मनोहर सूर्यवंशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडून मला संगमनेरमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी उमेदवारी दिलेली. तर अ, माझा अनुक्रमांक तीन, निशाणी रेल्वे इंजिन. तर मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की येत्या वीस तारखेला मला मोठ्या मतांनी विजयी करा आणि आज दिनांक पंधरा संध्याकाळी सात वाजता कोल्हेवाडी रोड या ठिकाणी आपली सभा होणार असून तरी तमाम हिंदू बांधवांनी त्या सभेसाठी यायचं आहे, हे आवाहन मी सर्व हिंदूंना करतो. येत्या वीस तारखेला अ, आपलं मतदान आहे. मतदान हे खूप मोलाचं असतं. एक एक मतदान हे आपलं भवितव्य घडवत असतं. तरी मी तमाम बांधवांना एक अ, विनंती करतो की मला भरघोस मतांनी विजयी करा. माझा अनुक्रमांक तीन आहे आणि निशाणी रेल्वे इंजिन आहे. तरी हे बटन दाबून मला विजयी करावे आणि मला एक आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
पदरी पडली निर्भत्सना.